दोन हजार सव्वीस सकाळी नेहमीप्रमाणे निवडणुकीच्या प्रचाराला घरातनं निघाल्याच्या नंतर साडेनऊला साधारण एक फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर समोरनं अशी बातमी देण्यात आली की राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे दादा आदरणीय अजितदादा पवार यांचा यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बातमी ऐकल्याच्या नंतर खरोखर विश्वास बसत नव्हता, मन अगदी सुन्न झालं होतं. अनेकांना फोन केले, टी व्ही चालू केली, ते मोबाईलवरती बघितलं, खरोखर ही बातमी खरी होती. मन हे स्वीकारायला तयारच नव्हता. अगदी पूर्ण महाराष्ट्राला वेदना देणारी ही बातमी ऐकल्याच्या नंतर खरोखर राजकारणातलं आता राहावं की नाही असं मनाला वाटायला लागलं. ज्या माणसाने सर्वसामान्यांसाठी आयुष्यभर काम केलं, सर्व कार्यकर्त्यांसाठी आयुष्यभर काम केलं, तो अचानकपणे आपल्यातून असं निघून जाईल असं कधी मनाला वाटलंच नव्हतं. पण ही बातमी खरी आहे हे स्वीकारल्याशिवाय दुसरा कुठला मार्गच नव्हता. त्याच तेव्हाच मी कार्यालयात आलो. अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी माझी भेट घेतली आणि तात्काळ मी निर्णय घेतला की मला बारामतीमध्ये जायचं आहे. मला दादांना त्या ठिकाणी शेवटचं त्यांचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. मी तात्काळ भाईना, रमेश दळवी, माझे सगळे प्रमुख नेत्यांना घेऊन तिथून रवाना झालो. बारामतीच्या धर्तीवर पोहोचल्याच्या नंतर दादांनी काय कमवलं ते दिसण्यात आलं. त्या ठिकाणी तरुण वर्ग असेल, महिला असतील, ज्येष्ठ असतील, सर्व समाजाचे, धर्माचे लोक अगदी रडक्या आवाजामध्ये त्यांच्या तोंडातून एकच आवाज ऐकायला मिळत होता, ते म्हणजे फक्त आणि फक्त दादा. दादाने आयुष्यभर हेच कमवलं. दादा नेहमी बोलायचे की जिथपर्यंत माझे हातपाय हलतात मी तुमचं भलंच करीन, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. आणि ते खरोखर कामाचेच होते. ते गेल्याच्या नंतर आज त्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतंय. आज दादा आपल्यामध्ये नाही आहेत. दादाने जे काम केले ते आपल्याला पुढं न्यायचं आहे, ह्या भावनेतून पुढं येणाऱ्या निवडणुकीला समोर जायचं आहे. अगदी दादाच्या अंत्यदर्शनासाठी ज्या पद्धतीची अलोट गर्दी, म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या अंत्यदर्शनात जी गर्दी होती त्याच्यापेक्षा अधिकची गर्दी त्या ठिकाणी दादांसाठी होती. दादांनी जीवनात हेच कमवलं. राजकारणाच्या वेळी फक्त राजकारण केलं, पण त्याच्यानंतर सर्वसामान्यांजवळ अगदी प्रेमा दादांनी सर्व समाजासाठी काम केलं. माझ्या महाराष्ट्राचा विकास व्हायला पाहिजे ही एकमेव भूमिका त्यांची होती. दादाच्या पक्षाचा चिन्ह घड्याळ हे आपल्या सर्वांना माहिती आहे, पण दादाची शेवटची ओळख देखील त्या घड्याळानेच करून दिली.
दादा गेल्याच्या नंतरची ही पहिली निवडणूक आहे. अगदी सर्वसामान्य माणूस हेच विचार करतोय की दादाला शेवटची श्रद्धांजली जर द्यायची असेल तर दादांच्या विचाराचे जे उमेदवार उभे राहिले, ज्यांचं चिन्ह घड्याळ असेल त्या घड्याळाला मतदान देऊनच आपण त्यांना श्रद्धांजली द्यायची. राजकारण होत राहील, निवडणुका होत राहतील. महाराष्ट्राचा राजकारण याच्या पुढं कसा असेल हे मला माहिती नाही, पण दादा असताना जसा होता तसा शंभर टक्के नसेल हे प्रत्येकाला वाटते. आज दादा आपल्याकडनं निघून गेले. त्यांनी जे विचार, त्यांचं जो स्वप्न होतं तो आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे. दादांनी शेवटच्या श्वासापर्यंत सर्व कार्यकर्त्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी काम केलं, कारण त्यांचा शेवटचा अंत जो झाला तो कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला प्रचाराला येताना झाला. आज दादांचा चिन्ह घड्याळ हे कोणाला सांगायची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ आणि सर्व नेत्यांनी ठरवलंय की ह्या निवडणुकीमध्ये कुठलाच प्रचार करायचा नाही, प्रचार सभा देखील घ्यायचा नाही. आपल्या उमेदवाराचा जो पण पत्रक असेल तो फक्त घरोघरी वाटायचा, कारण त्यांच्या मनामध्ये दादासह दादांचा चिन्ह देखील आहे, याचा प्रचार करण्याची कुठलीही आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या मतदानामध्ये दादाच्या विचाराचे जे पण उमेदवार असतील, दादाचा जो चिन्ह असेल त्याला आपण मतदान कराल आणि दादांना श्रद्धांजली व्हाल अशी अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, दादाने जे स्वप्न पाहिलं तो पूर्ण करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला रडत न बसता लढायचं आहे, पुढं महाराष्ट्राला घेऊन जायचं आहे. या विचाराने सर्वांनी आपण काम करूया एवढीच विनंती या ठिकाणी करतो.